दिंडोरी तालुक्यातील ओझरखेड धरण पाईपलाईन फुटली, हजारो लिटर पाणी वाया. दिंडोरी तालुक्यातील ओझरखेड धरण येथून चांदवड नगर परिषदेला पाणीपुरवठा करणारी पाईपलाईन ही दिंडोरी वणी रस्त्यावरील वणीजवळ असलेल्या हॉटेल साखीजवळ पाईपलाईन फुटल्यानं हजारो लिटर पाणी वाया गेलेलं आहे. गेल्या 1.5 ते 2 तासापासून मोठमोठे पाण्याचे कारंजे निर्माण झाल्यानं काही वाहन चालकांनी आपल्या चारचाकी गाड्या या त्या कारंजाच्या पाण्यात धुवून घेतल्यात. दिंडोरी तालुक्यात काही गावांमध्ये लोकांना पिण्यासाठी पाणी नाहीये आणि चांदवड नगरपालिकेची पाईपलाईन फुटून हजारो लिटर पाणी वाया जात आहे, याचं कुठेतरी दुःख वाटते असे नागरिकांनी सांगितलंय. तर काही मोटारसायकल चालकांनी आपल्या मोटारसायकल साईडला करून फोटो काढण्याचाही आनंद घेतला. मे जूनमध्ये पाण्यासाठी दिंडोरी तालुका हा कोरडा पडत असतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणावर पाणी वाया जात असल्यानं या पाण्याचा बंदोबस्त करावा असे किसान सभेचे कार्यकर्ते रमेश चौधरी यांनी सांगितलंय.
बोला.
रमेश चौधरी,
हां.
CPM तालुका अध्यक्ष.
हां.
चांदवड ओझरखेड धरणातून चांदवडला जी पाईपलाईन गेली पाण्यासाठी, तर दिंडोरी तालुका मे जूनला कोरडा पडतोय.
हां. हं. हं.
गेल्या 1.5 तासापासून ही पाईपलाईन लिकेज झालेली आहे, तरी इथं कोणाचंही लक्ष नाही.
हं.
परंतु ज्यावेळेस पाणी मुबलक असतं त्यावेळेस अशा गोष्टीकडे लक्ष देते नाही. पाणी संपल्यानंतर मात्र तालुक्याला प्यायला पुरत नाही. आज यांनी जर लक्ष देऊन हे पाणी जर वेळेत याचा बंदोबस्त जर केला तर भविष्यामध्ये ते पाणी पुरेल आणि प्रशासनाने याच्याकडे त्वरित लक्ष द्यावं. याचा अर्थ शासनाचं म्हणजे ज्या पाणी वापरतात त्यांचं दुर्लक्षच आहे. त्यांनी माणसं कंपल्सरी ठेवलं पाहिजे, म्हणजे ही नुकसान त्या ठिकाणी टळेल.
Loknayak news.